फी अभावी ज्यांचं शिक्षण थांबेल अशा विद्यार्थ्यांनाही मदत केली जाते.
येते आणि पालखी.
पालखीला खांदा द्यायचा मान किंवा ती सेवा ही जगातली कदाचित खूप लोक सर्वोच्च सेवा मानतात.
पाली.
बल्लाळेश्वरचा देखावा केला आहे.
नमस्कार, मी राजश्री. आज आलेलो आहे पुण्यातील मानाच्या पहिल्या गणपती कसबापेठ गणपती येथे. बाप्पांचं दर्शन झालं, बाप्पांचं मनमोहक रूप पाहून झालं, आशीर्वादही मिळाला. आणि आता माझ्यासोबत आहेत या मंडळाचे खजिनदार माननीय निलेश वकील सर. जय गणेश सर.
जय गणेश.
तर खरं तर आपला हा मानाचा पहिला गणपती म्हणजे याचं थोडंसं काही विशेष काय सांगू शकता आपण?
सर्वप्रथम सर्व भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. कायम आपण म्हणतो की गणेशोत्सव म्हणजे दिवाळीच्या आधी येणारी एक दिवाळी आहे. तर या दिवाळीत आपण आप्तेष्टांना, आपल्या बाप्पांना वंदन करून आपण गणेशोत्सव साजरा करतो. या गणपतीचं आपल्याला वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की समोर जे मंदिर आहे ते त्या मंदिरातल्या देवाची प्राणप्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना राजमाता जिजाऊ आणि बाळराजे छत्रपती शिवाजी यांनी केली होती आणि त्याच्यामुळे पुनवडी हे शहर वसवलं गेलं. त्याच्यामुळे आणि त्यांनी याला ग्रामदैवतेचा दर्जा दिला. आणि ज्यावेळेस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची सुरुवात झाली त्यावेळेस पहिल्या वर्षी वाद झाले की कुठला गणपती पहिला विसर्जित होईल, तर त्यावेळेस ग्रामदैवत असल्यामुळे याला मानाचा पहिला हा मान दिला झाला की जोपर्यंत कसबा गणपती विसर्जित होत नाही तोपर्यंत पुण्याचा कुठलाही गणपती विसर्जित होत नाही. तर थोडक्यात मी सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आणि लोकमान्य टिळकांचं मार्गदर्शन लाभलेली संस्था, त्याच्यामुळे हा याला मानाचा पहिला श्री कसबा गणपती म्हणतात.
खरं तर लोकमान्य टिळकांनी हा उत्सव जेव्हा सुरू केला तेव्हा सगळ्या समाजातील विविध जाती धर्माच्या लोकांनी एकत्र एकपणे राहावं हा त्यांचा उद्देश होता खरं तर, आणि तो आज इतक्या वर्षांनी सफल होतोय असं आपल्याला वाटतंय.
नक्कीच की प्रत्येक परिस्थितीमध्ये मला वाटतं की एक वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. तर त्यावेळेस स्वातंत्र्यासाठी हा उत्सव चालू झाला. मला वाटतं जगातला पहिला एक धार्मिक उत्सव असेल की जो स्वातंत्र्यासाठी चालू झाला. तर त्यावेळेस स्वातंत्र्य हा महत्त्वाचा विषय होता. त्याच्यानंतर अजूनही प्रत्येक समाजात एक वेगवेगळे विषय असतात, जसे की आपण शिक्षण हा काही विषय असेल, पोल्युशन हा विषय असेल, या विषयावर आपण गणेशोत्सवमध्ये काम करत असतो. म्हणजे मला वाटतं की गणेशोत्सव पाहिजे का, तर गणेशोत्सव कदाचित तुमचा प्रश्न असा होता की गणेशोत्सव कायम पाहिजे, <clears throat> कारण समाजात उतरून काम करण्याची प्रेरणा आणि ट्रेनिंग हा गणेशोत्सव देत असतो.
आणि म्हणून आपण बघू शकता की आज लाखो भाविक इथं येत असतात, बाप्पांचं दर्शन घेत असतात आणि मानाचा पहिला गणपती म्हणून आवर्जून सगळे इथे येत असतात. तर आजची खरं तर आगमनाची मिरवणूक आपली पाहण्यासारखी असते, तर त्याचं वैशिष्ट्य काय सांगू शकता आपण?
आगमनाची मिरवणूक म्हणजे तुम्ही मला वाटतं आता शॉर्टमध्ये तुम्ही बघितलं असेल की या गणपतीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे की पालखीतनं हा गणपती येतो आणि पालखीत विसर्जित होतो. आपले हजारो कार्यकर्ते पायात चप्पलही न घालता गणपती पहिल्या दिवशी पालखीतनं एवढा लांब जाऊन आणतात आणि शेवटच्या दिवशी 9 तासापेक्षा जास्त पालखी खांद्यावर आपले कार्यकर्ते घेतात. तर हे खूप वैशिष्ट्य आहे की आणि पालखीला खांदा द्यायचा मान किंवा ती सेवा ही जगातली कदाचित खूप लोक सर्वोच्च सेवा मानतात. तर त्या पद्धतीने ही सेवा करायला हजारो भाविक उत्सुक असतात, त्या हजारो भाविक इथे येतात आणि लाखो लोक जे तुम्ही बघताय मागे जे पालखीचं दर्शन घ्यायला येतात, की पालखीचं दर्शन घेणं, पालखीला खांदा देणं हे फार महत्त्वाचं आहे. तसं या मिरवणुकीचं सगळ्यात जास्त एक हे होतं की पालखीतनं गणपती आला आणि यावर्षी आपण नवीन चांदीची मूर्ती केलेली आहे. इथे आता पालखीत विराजमान आहे ही गणपतीची हुबेहूब प्रतिमा जी केलेली आहे. कारण बऱ्याच भाविकांना हात लावायचा असतो, मग चांदीच्या मूर्तीला हात लावून दर्शन घेण्याचं एक सुख असतं, ते देण्याचा मंडळाचा प्रयत्न आहे. तर अशा तऱ्हेने सकाळी 3 ढोल पथकं आपल्याबरोबर होती, प्रभात बँड होता, सनई होती. अशा पद्धतीने मंगलमय वातावरणात सकाळची आपली मिरवणूक संपन्न झाली.
खरं तर जेव्हा पालखी खांद्यावर घेतो आपण, असं वाटतंय कुठेतरी की बाप्पांनाच आपण घेतलंय, हा आनंद सगळ्या भाविकांना मिळतच असतो. तर त्याच्यामुळे याचं एक वैशिष्ट्य आपण हेही म्हणू शकतो की भाविकांना जो आनंद होतोय बाप्पांच्या चरण स्पर्श करण्याचा तो काही वेगळाच आहे. पण ह्या मिरवणुकीदरम्यान आपण महिलांचा सहभाग कसा नोंदवाल?
खूप चांगला प्रश्न आहे. म्हणजे कदाचित मी हे सांगायला पाहिजे होतं, महिलांचा सहभाग तर या गणेशोत्सवामध्ये 80 पैकी 20 सीट्स या महिलांना रिझर्व आहे. तर आपण महिलांना रिझर्वेशन दिलेलं आहे. महिलांना खरं सांगायचं तर रिझर्वेशन गरज नाही, कारण अर्धनारी नटेश्वर हे आपल्या संस्कृतीचा भाग आहे. म्हणजे मला वाटतं आणि फक्त 80 पैकी 20 मेंबरच नाही तर 11 पैकी 2 ट्रस्टी या महिला आहेत. आमच्या दीपाताई आणि पल्लवीताई या आपल्या ट्रस्टी आहेत. आणि मी खरंच आनंदाने सांगतो की आमच्या ताई आहेत आणि या आमच्यापेक्षा खूप जास्त काम करतात, म्हणजे त्या सक्षमतेने. आणि महिला आल्याने आपला उत्सव हा आनंदाचीच असतो, पण महिला आल्याने या उत्सवाला एक वेगळी झळाळी आणि वेगळी पावित्र्यता येते, वागण्या बोलण्यात एक चांगलं होतं. तर तुम्ही बघत असाल की अनेक महिला रात्री 4पर्यंत आनंदाने इथे काम करत असतात. महिलांचा सहभाग मला वाटतं की आता तर हे आपल्या पूर्वी संस्कृतीत ज्या विदुषी बोलल्या जायच्या, वेद पठण अभ्यास या महिला कायमच केल्या जायच्या, तर महिलांचा सहभाग कायमच आपल्या उत्सवात राहिलेला आहे.
खरं तर घराचं सगळं सांभाळून, कारण घरी प्रत्येक स्त्रीला घरातलं बघावं लागतं आणि ते झाल्यानंतर इथं बाप्पांच्या चरणी येऊन इथं बाप्पांना सेवा द्यायचं खरं तर खूप विशेष आहे.
त्यांचं तर मी मगाशी जसं म्हणलं तसं की त्यांचं खूप आपण इंग्रजी भाषेत हॅट्सऑफ म्हणू की त्या घरचं बघतात, आज आपल्याबरोबर खांद्याला खांदा जास्तच आमच्यापेक्षा काम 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 करतात.
नक्कीच
ते आपण हो, ते सगळं गौरी आहे, हे आहे, हे सगळं सांभाळून महिला अतिशय उत्तम प्रकारे काम करतात.
आणि सण समारंभ तर नक्कीच. सर, आणि आता वर्षभरात आपण ह्या मंडळातर्फे काय काय उपक्रम राबवत असतात?
गणेशोत्सव, तर गणेशोत्सवामध्ये सगळ्यात जास्त आपण म्हणलं, जसं मी सांगितलं की परंपरा हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की परंपरेत इथे दररोज दुपारी 2 भजनी मंडळाची भजनं होतात. अतिशय मंगलमय वातावरणात रात्रीची aarati होती. अनेक धार्मिक कार्यक्रम म्हणजे जसं उद्या गंगा aarati आहे, केंडावादन आहे, झिंबेवादन आहे, एक IT दिंडीचं भजन आहे, हे असे विविध प्रकारे 10 दिवस अतिशय उत्सव धार्मिकतेने आर्ट ऑफ लिव्हिंगचं भजन आहे असे होत राहतात.
गणेशोत्सव म्हणला की सामाजिक काम, कारण हे एक जसा उत्सव चालू झाला तसं समाजात सुधारणाही धर्माबरोबर धार्मिकतेने झाल्या पाहिजे. तर याबद्दल आपण करतो की आपण एक गाव दत्तक घेतलं आहे 7 वर्ष, की खंडोबाची वाडी नावाचं, तो वर्षातनं एक उपक्रम आपला तिथे कायम चालू राहतो.
खूप छान, खूप छान.
आणि त्यातनं एक अजून आनंदाची गोष्ट म्हणजे आपण 22 वर्ष विद्यार्थी दत्तक योजना हा विषय राबवतो. माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना फी दिली जाते. ही शिष्यवृत्ती ही हुशार विद्यार्थ्यांसाठी नाही, तर ही जे ड्रॉपआउट व्हायची म्हणजे फी अभावी ज्यांचं शिक्षण थांबेल अशा विद्यार्थ्यांनाही मदत केली जाते. तर मला सांगायला आनंद वाटतो की 22व्या वर्षात 125 विद्यार्थ्यांची फी आणि स्टेशनरी भरली. आणि त्यातून अजून आनंदाची बाब म्हणजे 11 शाळा आपल्याबरोबर यात सहभागी आहेत. हा चेक डायरेक्ट शाळेला जातो, कुठेही कॅश ही जात नाही.
वा वा, म्हणजे खूपच छान समाजकार्य आपल्या हातून होतंय. खरं तर मागच्या वर्षी जेव्हा आम्ही आलो होतो इथे मुलाखत घेतली होती, बाप्पांचं दर्शन घेतलं होतं आणि इथे आपण एक वेगळाच एक पॉईंट ठेवला होता की सगळ्यांनी येऊन इथं शपथ घ्यायची आहे. जे महिला वर्गावर जो काही अत्याचार होत आहे त्याच्या संदर्भात तो होता. तर ह्या वर्षी असा काही उपक्रम आहे का?
यावर्षी जसं तुम्ही बघता की पाली म्हणजे बल्लाळेश्वरचा देखावा केला आहे, तर मला वाटतं ही शपथ घेण्यापेक्षा आपण जे आपलं पूजनीय गणपती आहे तर अष्टविनायकाला आपण वर्षभरात भेट देऊ, आपण त्याचं अथर्वशीर्ष त्याची सेवा करू. तर मला वाटतं मी सर्व भाविकांना आवाहन करेल की अष्टविनायकाची महतीता आहे ती आपण वाढवू शकत नाही, पण ती महती अनुभवूया. त्याच योगाने आपल्या गणेशोत्सव मंडळाने अष्टविनायकाचे विविध देखावे सादर केलेले आहेत. यावर्षी पाली बल्लाळेश्वराचा आहे. तर मला सर्वांना ही विनंती आहे की गणपती झाले की पुढच्या वर्षभरात अष्टविनायकाचं दर्शन घ्या, बाप्पाच्या चरणी तुमची सेवा जरूर रुजू करा.
खूप खूप धन्यवाद सर. खरं तर बाप्पांचा आशीर्वाद मिळालाच आहे आपल्या सर्वांना, भाविकांना. तर भाविकांसाठी काय मागाल बाप्पांच्या चरणी?
भाविकांसाठी मी गणेश आपल्या काय मला वाटतं की सांगितलं तो ज्ञानमयो विज्ञानमयोसी, की ज्ञान आणि विज्ञान हे आपल्या कलाधिपतींनी यांनी कलाधिपती म्हणजे गणपतीने सांगितलेले आहे. तर ज्ञान आणि विज्ञानाबरोबर आपण धर्माची जोपासना करू. आणि मला वाटतं की आत्ताचं जे काही स्किल डेव्हलपमेंट आहे तर आपण नवीन स्किल हे करू आणि बाप्पाची अथर्वशीर्ष करून आणि छान आता modak खाऊन आणि मला वाटतं कसबा गणेशोत्सव दर्शन घेऊन हा गणेशोत्सव साजरा करू.
तर सगळ्यांना आज prasad मिळत आहे, आम्हालाही तो मिळाला, खूप छान. आणि आपल्याशी बोलून तो गोडवा अधिक वाढला. खूप खूप धन्यवाद आणि आभार सर. जय गणेश, गणपती बाप्पा मोरया.
जय गणेश, जय मोरया.
विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. वन्दनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदा हरते नित्यं. हातावरून आपण गणेश आपदा हरते नित्यं धनलक्ष्मी सुखसंपदा मंगलतिलकं कृत्वा महागणाधिपतये नमः. इति विष्णुस्थावरं शुभपुण्यतिथौ म्हणा. मम आत्मनः पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं. हे गोत्रवर लावत असेल त्याचा उच्चार करा, नाही तर आडनावाचा नावाचा उच्चार करा. गोत्रे कुलोत्पन्न हा अहम म्हणायचे. सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थं पूजन करिष्ये. हातावर ब्राह्मणात पाणी सोडून द्या. नैवेद्यदान सर्वप्रकरणं सिद्धिविनायकं सिद्धिविनायक महागणपतये नमः ध्यायामि. निवेदनार्थे चन्दनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. हरिद्रां कुङ्कुमं सौभाग्यद्रव्ये समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. देवाला तुम्ही हळदी कुंकू वाहा. सिद्धिविनायक महागणपतये नमः. धूपदीपौ समर्पयामि. नैवेद्यार्थे नैवेद्याला काही आणलं का तुम्ही? आणि त्या फळाचा नैवेद्य दाखवा. हातात पाणी घेऊन त्याच्यामध्ये एकदा पाणी फिरवा. नैवेद्यार्थे कदली फल नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. एक देवाला ब्राह्मणात पाणी सोडून द्या. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. उत्तरापोक्षं संकल्प पुष्पाणि समर्पयामि. नमस्करोमि. aarati करण्यासाठी उठून उभं राहायचं. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी गुमगुमकेशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे सती घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, करळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सुविना, संकटी पावावे सुरबाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नैवेद्य aarati घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाय रूप तुझे प्रेमे अलंकीन अनन्य पूजन भावे ओवाळ म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्या वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया. बसा खाली. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. सिद्धिविनायक महागणपतये नमः. मंत्राक्षतान् समर्पयामि. नमस्करोमि. हात जोडून देवाची प्रार्थना करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रार्थनां समर्पयामि. नमस्करोमि. अनेन पूजनेन एवढे हातावर ब्राह्मणात पाणी सोडून द्या. सिद्धिविनायक महागणपती प्रियतां कृतस्य कर्मण सांगता सिद्ध्यर्थं तत्संकल्पफलप्राप्त्यर्थं ब्राह्मणायता संबोधक्षणाप्रदानं करिष्ये. नमस्कारै पूजयिष्ये. या प्रसाद देतो. कल्याणं सिद्धिदं कार्यं स्वाहा देव त्र्यंबकाजन सावकाश सावकाश सर्वे भवन्तु ते इष्टकामना सिद्धिरस्तु.
मोरया.